नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज एकोणीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हळद बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला तर म्हणून सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती नांदेड आवक आहे दोन हजार क्विंटल, किमान दर तेरा हजार रुपये, कमाल दर चौदा हजार सहाशे पंच्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर चौदा हजार रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली आवक आली एक हजार नऊशे सत्तर क्विंटल, किमान दर अकरा हजार पाचशे रुपये, कमाल दर चौदा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर तेरा हजार रुपये. तसेच पुढील बाजार समिती सांगली आवक आली आहे पंधरा हजार सहाशे दोन क्विंटल, किमान दर तेरा हजार तीनशे रुपये, कमाल दर दोन बावीस हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर पंधरा हजार शंभर रुपये जात आहे. राजापुरी हळद. पुढील बाजार समिती भोकर आवक आली आहे अठरा क्विंटल, किमान दर अकरा हजार आठशे रुपये, कमाल दर तेरा हजार दोन तीनशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर बारा हजार पाचशे.